नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय महाराष्ट्र, जय शेतकरी राजा. तर आता आपण आहोत शेतात. हा असा आहे शेतकऱ्याचे हाल. इतका गहू पडला होता तो हार्वेस्टरना निघला नाही. तर हा गहू पूर्ण सोंगायला <laughs> गहू तर म्हणजे महिला तर लागल्याच लागल्या आणि आता त्याच्यात मध्ये खूप असा सर्वा पडला, तर खूप अशा वंब्या पडलेल्या आहेत. तर आता सुडी घालून टाकली आहे गव्हाची, दिसते का? तर सुडी घालून टाकली आहे गव्हाची आणि आता याच्यातमध्ये वंबे गोळा करायच्यात. म्हणजे इतकं पडलं ना तर आपल्या शेतकऱ्याला एक इकून पण ताप नाही. एक तर माल उगल की नाही उगल त्याची एक टेन्शन, उगलं तर ते त्याला पिकन का नाही पिकन त्याची एक टेन्शन, आणि त्यातल्या त्यात इकून तिकून पिकलं की वारा वावदन ते पण असं करतात. तो पूर्ण गहू असा झोपून गेला होता आणि त्याच्यामुळे तो हार्वेस्टरनं न सोंगता तो महिला लावून म्हणजे आपलं घरच्या घरी असं विळ्याने कापणी करून घेतली. तर त्यातल्या त्यात पण इतकं त्याच्यातमध्ये म्हणजे अशा वंब्या पडल्यात ना, तर आता त्या चालल्यात वेचणं. तर आणि शेतकऱ्याचे व्हिडिओ कोणाला आवडत असतील बघायला तर नक्की कमेंट करून सांगा. आणि इकडे बघा आपला हायब्रेड पण. तर चला सर्वांना बाय, भेटू समोरच्या व्हिडिओत.